आजचा अभंग आहे मुसावले अंग रंगी मेळविला रंग, एकी एक दृढ झाले मुळा आपुलिया आले, सागरी थेंबुटा पडिल्या निवडे कोण्या वाटा, तुका म्हणे नवे नवे जाणावे हे देवे. याचा अर्थ आहे, माझे शरीर आत्माच्या रंगात मिसळल्याने आत्मस्वरूप झाले आहे. त्यामुळे शरीर इतके आत्मस्वरूपामध्ये स्थित आहे की आत्म्याच्या सच्चिदानंद या मूळ स्वभावाप्रमाणे वागते आहे. सागरामधील थेंब ही सागराचेच गुण दर्शवितात, त्याला वेगळे करता येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, यात नवीन काही नाही हे भगवंत जाणतात. शरीर हे चेतनेच्या संबंधाने आत्म्याशी जोडलेले आहे, पण जेव्हा आत्मस्थिती विसरून केवळ शरीर स्तरावर आपण राहतो तेव्हा आत्माचे सच्चिदानंद स्वरूप दुर्लक्षित राहते. परिणामी सर्व प्रकारची दुःखे शरीराला भोगावी लागतात. पण हरिभक्तीच्या सहाय्याने जेव्हा शरीर भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये अर्पण केले जाते तेव्हा नश्वर शरीरसुद्धा सच्चिदानंद स्तरावर वागू लागते. मग तेथे कोणताही भेद राहत नाही. या अवस्थेला ब्रह्मभूत अवस्था असे गीतेमध्ये म्हटले आहे. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समसर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. अर्थात याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तत्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. जय हरी विठ्ठल.